नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीकांत पवनीकर. कथासागर या मालिकेमधला आजचा हा दुसरा भाग. पहिल्या भागामध्ये आपण बघितलं की अलेक्झांडर ज्यावेळेस भारतभूमी सोडून गेला त्यावेळेस जाताना त्याने भयानक विध्वंस केला आणि जाता जाता त्यांनी एक जी चाल खेळली ती अशी की आपला फिलिप्स नावाचा एक गव्हर्नर जो होता तो तक्षशिलेच्या अंभीवरती देखरेख ठेवण्याकरता आपला हा गव्हर्नर त्या ठिकाणी नेमला. आणि हा गव्हर्नर नेमण्याचं कारण असं होतं की पर्यायाने अदृश्यपणे किंवा अप्रत्यक्षपणे हे राज्य सिकंदरच्या ताब्यात राहावं किंवा सिकंदरच्या त्या ठिकाणी नियंत्रण व्हावं. हा फिलिप्स नावाचा गव्हर्नर नेमलेला आहे हे आर्य चाणक्याला कळलं, हे चंद्रगुप्त मौर्याला कळलं आणि चाणक्य आणि चंद्रगुप्त मौर्य यांची जोडी हे इतिहासामध्ये गुरु शिष्य जोडी अतिशय प्रसिद्ध आहे. आणि या ठिकाणी साम दाम दंड भेद असा संपूर्ण जो आपला प्रमेय जे आहे हे प्रमेय वापरून आर्य चाणक्याने या ठिकाणी एक फार मोठी चाल खेळली. त्यांनी राजा अंभी आणि फिलिप्स जो सिकंदरचा गव्हर्नर होता याच्यामध्ये फूट पडली, याच्यामध्ये भांडणं लावले. इतके गैरसमज पसरवले या आर्य चाणक्याने या दोघांमध्ये आपल्या दूतांमार्फत, काही महिला दूतांमार्फत, की या दोघांचा एकमेकांचे विश्वास राहिला नाही आणि जवळपास हे दोघंजण युद्धाच्या मानसिकतेमध्ये आले. राजा अंभीने फिलिप्सच्या राहुटीमध्ये याचा जाब विचारण्याकरता त्याच्यामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर त्यांचा वाद हा विकोपाला गेला आणि ह्या वाद विकोपाला गेल्यानंतर राजा अंभीने आपली तलवार काढली. दोन्ही सैन्याच्या दोन्हीकडल्या लोकांचं या ठिकाणी, कारण की फिलिप्सचं सैन्य जे होतं ते सिकंदरचं सैन्य होतं, ते त्याच्याकरता त्यांनी जे ठेवलेलं होतं आपल्या संरक्षणाकरता त्याचं सैन्य होतं ग्रीकचं सैन्य. त्या ग्रीकच्या सैन्यामध्ये आणि आंभीमध्ये जोरदार युद्ध झालं आणि या युद्धामध्ये फिलिप्सचा हा पराभव झाला. हा फिलिप्स हा मारला गेला. आता काय झालं, फिलिप्स हा मारला गेलेल्यामुळे त्याच्या सैन्याने उठाव केला. आपला राजाच मारल्या समजा गेलेला आहे, मारल्या गेलेला आहे, तर आपण युद्ध कोणासोबत करणार? आणि नेमकी हीच संधी आर्य चाणक्यांनी साधली. अंभी तिथून निघून गेलेला होता आपल्या राजवाड्यामध्ये आणि हीच संधी साधून आर्य चाणक्यांनी राजा अंभी विरुद्ध हे जे फिलिप्सचं सैन्य जे होतं हे संपूर्ण सैन्य एकत्र केलं. अंभी विरुद्ध या पूर्ण सैन्याला त्यांनी प्रेरणा दिली आणि ही प्रेरणा दिल्यानंतर संपूर्ण सैन्याने अंभीवरती आक्रमण करण्याकरता सुरुवात केली. आणि हा राजा अंभी आपला राजवाड्यामध्ये हा जीवाच्या आकांताने हा पळायला लागला. या राहुटीमधून त्या राहुटीमध्ये, या महालातून त्या महालामध्ये राजा अंभीला काही सुचत नव्हतं. आणि त्यामुळं काय झालं की राजा अंबी हा पळता पळता चुकून हा आर्य चाणक्याच्या राहुटीमध्ये गेला. बघा, अतिशय इंटरेस्टिंग आहे. आर्य चाणक्याच्या राहुटीमध्ये गेल्यानंतर राजा अंबीने म्हटलं, आर्य चाणक्य आपल्याला प्रणाम करतो, आपण काय करत आहात? आपण काय करत आहात आर्य चाणक्य? चाणक्य त्याच्याकडे बघून हसून म्हणाले, हे तक्षशिलेचा राजा अंभी, मी तुझ्या श्राद्धाची तयारी करत आहे. असं आर्य चाणक्यांनी म्हटल्याबरोबर राजा अंभी तिथून निघाला. अजून घाबरलं, जीवाच्या आकांताने अक्षरशः राजा अंभी हा एकटा हा पळत सुटला. त्याचा शोध घेत सम्राट चंद्रगुप्त त्याला शोधत शोधत येतच होता. राजा अंभी हा समोर होता.
आणि आर्य चाणक्याला बोलून राजा अंभी ज्यावेळेस तिथून पळायला लागला त्यावेळेस सम्राट चंद्रगुप्तने त्याचा अतिशय वेगाने पाठलाग केला आणि आपला तळपता भाला जो होता हा तळपचा भाला त्यांनी जोरदार राजा अंभीकडे फेकून मारला आणि त्याच वेळेस तो राजा अंभीच्या मानेमध्ये हा भाला घुसला, त्याचा प्रवेश झाला त्या भाल्याचा आणि राजा अंभीचं मस्तक जे आहे हे धडा वेगळं झालं, मस्तक एकीकडे पडलं, धड एकीकडे राहिलं. आणि अशा तऱ्हेने आर्य चाणक्य आणि सम्राट चंद्रगुप्त मौर्य यांनी भारताचा हा पहिला देशद्रोही राजा जो होता, ज्याने सिकंदरला, ज्याने अलेक्झांडरला भारतामध्ये आक्रमण करण्याकरता बोलावलं होतं, अशा ह्या पहिल्या देशद्रोही राजाचा आर्य चाणक्य आणि चंद्रगुप्त मौर्य यांनी आपल्या साम दाम दंड भेद या नीतीने तक्षशिलेच्या ह्या राजाचा पराभव केला. आणि त्यानंतर तक्षशिला हे राज्य जे आहे पुढच्या भागामध्ये काय झालं, त्या तक्षशिलेवरून सम्राट चंद्रगुप्त मौर्य आणि आर्य चाणक्याची नजर ही आता मगधवरती होती. मगध हे त्याच्यानंतरचं दुसरं लक्ष होतं. काय झालं मगधमध्ये, कशी ठरली मगधच्या बलाढ्य सैन्याशी लढण्याची योजना, हे बघा पुढच्या भागामध्ये, कथासागरच्या तिसऱ्या भागामध्ये बघा कसं केलं मगध या दोघांनी काबीज. तोपर्यंत श्रीकांत पवनीकर यांचा नमस्कार. हा एपिसोड कसा वाटला व्हायरल करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सोशल मीडियावर आपल्या कॉमेंट लिहा. माझा मोबाईल क्रमांक आहे 9422084145. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.